jaljeevan mission अंतर्गत करण्यात आलेल्या नळपाणी योजनेचा कंत्राटदार असलेला 35 वर्षीय harshal patil यानं मंगळवारी शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली. शासनाकडे सुमारे 1.5 कोटीची देयकं थकीत असल्यानं निर्माण झालेल्या आर्थिक विवंचनेतून त्यानं आत्महत्या केल्याचा दावा राज्य कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी केला आहे. हर्षलच्या या आत्महत्येनंतर पुन्हा एकदा राजकारण तापल्याचं चित्र असून विरोधकांनी आता याबाबत सरकारला जाब विचारायला सुरुवात केली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Sangli जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातला तांदूळवाडी गावचा रहिवासी असलेला harshal patil हा कंत्राटदार होता. त्यानं आत्महत्या केली असून त्याच्या आत्महत्येवरून आता सरकारवर टीका होऊ लागली. harshal patil याच्या आत्महत्येप्रकरणी कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र शासनाच्या jal jeevan mission अंतर्गत राज्यात शासनाने हर घर जल ही योजना सुरू केली. मात्र कंत्राटदारांनी पूर्ण केलेल्या कामांचं देयक देण्यासाठी शासनाकडे जवळपास 1 वर्षापासून निधीच उपलब्ध नाही. harshal patil याचे शासनाकडे जवळपास 1.40 कोटीची देयकं प्रलंबित होती. तसंच सावकार व इतर आर्थिक लोकांकडून त्याने जवळपास 65 लाखांचं कर्ज घेतलं होतं. त्यामुळे आर्थिक विवंचना व देणेकऱ्यांचा तगादा यातून तरुण अभियंत्यानं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं असं भोसले म्हणाले. दरम्यान हर्षलने कर्जबाजारीपणातून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज असल्याचं कुरळप पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक विक्रम पाटील यांनी सांगितलंय. या प्रकरणावरून आता विरोधकांनी देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारवर टीकास्त्र डागलंय. खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी देखील ट्विट करत सरकारवर टीका केली आहे. एकीकडे महामार्गाच्या कामांमध्ये कॉस्ट एस्केलेशनमधून कोट्यवधींचा भ्रष्टाचार होत असताना दुसरीकडे होतकरू तरुण कंत्राटदार आत्महत्या करतोय हे चिंताजनक आहे. harshal patil या तरुण कंत्राटदाराची ही आत्महत्या नाही तर सरकारने घेतलेला बळी असून याबाबत सरकारविरोधात कायदेशीर कारवाई का करू नये असा प्रश्नही रोहित पवार यांनी उपस्थित केलाय. शिवाय इतरही हजारो कंत्राटदार बिलं मिळवण्याची वाट पाहत असून त्यांची सुमारे 90,000 कोटीहून अधिक रुपयांची बिलं थकीत आहेत. त्यांनीही हर्षलप्रमाणेच मार्ग निवडला तर त्यांचा गेलेला जीव सरकार परत आणून देणार का असाही प्रश्न रोहित पवार यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून उपस्थित केला आहे. त्याचबरोबर खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील ट्विट करत या घटनेवर संताप व्यक्त केला आहे. शेतकरी, शिक्षक यांच्यानंतर व्यावसायिकांना देखील या शासनाच्या धोरणामुळे आत्महत्येचा मार्ग स्वीकारावा लागत आहे. ही मोठी संतापजनक गोष्ट आहे.
या सरकारनं संपन्न असणाऱ्या राज्याची अक्षरशः दुर्दशा केली आहे. समाजातील सर्व घटकात एक प्रकारची हताशा निर्माण झाली आहे. माझी शासनाला विनंती आहे की कृपया शासनाची कामं केलेल्या सुशिक्षित तरुणांनी अक्षरशः कर्ज काढून आयुष्यात काहीतरी चांगलं करण्याच्या उद्देशानं आपली कामं केली आहेत. व्यावसायिकांना आपल्या हक्काच्या पैशांसाठी कोर्टात जाण्याची वेळ येते ही महाराष्ट्राला न शोभणारी बाब आहे. त्यांची देयकं तातडीनं चुकती करण्याच्या संदर्भात निर्णय घ्यावा अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. या प्रकरणात आता मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून काय प्रतिक्रिया येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या प्रकरणासंदर्भातील अशाच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या youtube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.